हॅलो नमस्कार सखींनो, Ujjwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आता उपवासाचे दिवस चालू आहे, नवरात्र, त्यासाठी लोक गोड खीर करत असतात साबुदाण्याची. आपण आज तिखट खीर करणार आहोत. तुम्ही कधी खाल्ली नसाल तर करून बघा, खूप छान टेस्टी लागतीये. त्यासाठी बघा मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊ आपण प्रथम. हे पहा, तूप आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये प्रथम आपण खोबरं भाजून घेऊया. मी किसलेलं खोबरं घातलेलं आहे सुक्कं, ओलं असलं तरी चालेल. ते खोबरं खिरीमध्ये खूप छान लागतं. आपण शेंगदाण्याचा मोठा मोठा कूट घालणार आहोत, दोन चमचे. अख्खे शेंगदाणे घातले तरी चालेल, पण कूट घातला तर अजून छान लागतो. हे पहा, दोन चमचे छान असं आपण तुपामध्ये परतून घेऊ. तुम्हाला माझी एक खिरीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नंतर त्यात थोडीशी हिरवी मिरची घालायची, पहा थोडीच घाला, ती पण छान अशी परतून घ्यायची आहे खोबरे आणि शेंगदाण्याच्या कुटाबरोबर. ड्रायफ्रूट्स असेल तर ते पण घाला. त्यामध्ये आपण आता पाणी घालून घेऊया. आता आपण पाण्याला उकळी येऊन देऊया. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया. हे पहा, चांगली उकळी आलेली आहे. त्यात आपण थोडं चिली फ्लेक्स पण घालून घेऊ. दिसायला छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात. आपण त्यात आता भिजवलेले साबुदाणे घालून घेऊया. एक छोटी वाटी घालायचं आहे.
आणि छान आता शिजून द्यायची आपल्याला. दोन तीन मिनटं लागणार. हे पहा, आपली खीर रेडी आहे. तिखट खीर बनवलेली आहे, खूप छान लागते. बघा, असं छान अशी घट्टसर पण झालेली आहे. खूप टेस्टी लागते, एकदा करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आपली खीरीची रेसिपी तयार.